सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी सध्या दुसरा टप्पा सुरू आहे. नगरसेविका पदासाठी 2 आणि नगरसेवक पदासाठी 2 अशा 4 ठिकाणी स्थगिती मिळालेली होती आणि त्याची निवडणूक प्रक्रिया सध्या सुरू आहे. यामध्ये 10 तारीख ही उमेदवाराच्या माघारीसाठीची अंतिम तारीख ठेवण्यात आलेली होती. आज दुपारी 3 वाजेपर्यंतची वेळ यासाठी राखीव करण्यात आलेली होती. आजपर्यंत जर आपण बघितलं तर दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण उरलेल्या 4 प्रभागातील ज्या 4 जागा होत्या तिथल्या 2 उमेदवारांची माघार आत्तापर्यंत झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये 4 जागा कोणत्या होत्या तर प्रभाग क्रमांक 2 अ, 4 अ, 5 अ आणि 10 ब. प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये शिंदे सेनेचे जे उमेदवार आहेत भालेराव त्यांनी गेल्या 5 दिवसांपूर्वीच माघार घेतल्याचं चित्र आपण बघितलं होतं. यानंतर आता प्रभाग क्रमांक 10 ब मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत कोबरणे यांचीसुद्धा आज माघार झाल्याचं बघायला मिळत आहे. आता 11 तारखेला सकाळी 11 वाजेला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम यादी प्रसारित करण्यात येईल. यामध्ये आता यादीमध्ये रिंगणामध्ये एकूण कोण कोण उमेदवार बाकी आहेत आणि ते कोणत्या चिन्हासह उमेदवारी करणार आहेत याचं चित्र आपल्याला बघायला मिळेल. आत्तापर्यंत जी माहिती आपल्या हाती लागली आहे त्यानुसार प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये 2 महिला उमेदवारांमध्ये सरळ लढत होईल. प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये 3 महिला उमेदवारांमध्ये लढत असेल. प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये 1 माघार झाली आहे, त्यामुळे आता 2 उमेदवारांमध्ये सरळ लढत त्या ठिकाणी होणार आहे. प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये मात्र मोठा ट्विस्ट आहे. तिथे 2च उमेदवार होते, त्यातील शिंदे सेनेचे उमेदवार भालेराव यांनी माघार घेतली. त्यामुळे खासदार राजाभाऊ वाजे गटाचे अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत उदय प्रभाकर गोळेसर हे आता बिनविरोध निवडून येतील आणि त्याचं डिक्लेरेशन 11 तारखेला सकाळी 11 वाजता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिलं जाईल. आणि या निमित्ताने खासदार राजाभाऊ वाजे यांच्या गटातील पहिला नगरसेवकाचं खातं उदय गोळेसर यांच्या माध्यमातून उघडलं जाणार आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे जे मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या दुसऱ्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराने आत्तापर्यंत माघार घेतल्याचं चित्र बघायला मिळालं आहे. यामुळे वाजे गटाचे 31 उमेदवार हे सगळे उमेदवार देण्यात त्यांना यश मिळालं. कोकाटे गटाने सुद्धा 31 उमेदवार दिले होते, पण आत्तापर्यंतच्या निवडणूक प्रक्रियेत 2 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी आत्तापर्यंत माघार घेतली. त्यानंतर नंबर लागतो तो भाजपाचा आणि त्यानंतर शिंदे सेनेचा. तर आता आपण 20 तारखेला जे मतदान होईल त्याचा निकाल 21 तारखेला येईल, त्यानंतर आपण सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट स्वरूपात बघू शकतोय. आदित्य हटकरसह शंतनू कोरडे, SCN News, Sinnar.